नमस्कार शेतकरी बांधवांनो, पावसासंबंधी अत्यंत महत्त्वाचे अपडेट. मी नितीन काळे आपलं ॲग्रिकल्चर अँड हवामान यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण ८ ते १० जुलैचा महाराष्ट्र तसेच इतर राज्याचा हवामान अंदाज पाहणार आहोत. मित्रांनो, चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, तसेच हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. मित्रांनो, ५, ६ आणि ७ जुलैचा हवामान अंदाज काही कारणामुळे मी देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी आपणा सर्वांची माफी मागतो. मित्रांनो, जुलै महिन्यात दमदार पावसाची अपेक्षा शेतकरी बांधव करीत आहे, कारण जून महिन्यातील मान्सूनचा पाऊस अजूनही बऱ्याच भागात झालेला नाही. माझ्या माहितीनुसार अकोला जिल्ह्यातील १० महसूल मंडळात अजूनपर्यंत पेरण्या झालेल्या नाही. तसेच छत्रपती संभाजीनगर आणि बीड या भागातसुद्धा बऱ्याच भागात पेरणीयोग्य पाऊस झालेला नाही. मित्रांनो, यावर्षी मान्सून जरी वेळेवर किंवा वेळेपूर्वी दाखल झाला असला तरी पाऊसमानाकरता आवश्यक असणारे इतर घटकांपैकी कमी दाब क्षेत्र हा महत्त्वाचा घटक असतो. परंतु यावर्षी हवेचे कमी दाब क्षेत्र दोन्ही समुद्रात तयार होत नसल्याकारणामुळे आतापर्यंत झालेला पाऊस हा खंड स्वरूपात झालेला आहे. म्हणजे काही भागात अतिमुसळधार पाऊस झाला आहे, तर काही भागात अजून पेरणीसुद्धा झालेली नाही. परंतु जून महिन्यासुद्धा पहिला आठवडा आणि दुसरा आठवडासुद्धा पाऊसमान हे साधारणच राहणार आहे. मात्र १५ जुलैनंतर मात्र पाऊसमानात वाढ होण्याची दाट शक्यता आहे. मित्रांनो, आता ८ जुलैचा हवामान अंदाज आपण पाहू. ८ जुलैला कोणत्या भागात पाऊस राहणार आहे याची माहिती आपण आता ह्या व्हिडिओमध्ये घेऊया. मित्रांनो, दिनांक ८ जुलै रोजी बंगालच्या समुद्रात विशाखापट्टणमजवळ एक हलका लो प्रेशर तयार होणार आहे आणि त्यामुळे महाराष्ट्रातील जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, मुंबई, पुणे, सातारा, सांगली, रत्नागिरी या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहील. तसेच अकलूज, सोलापूर, अहमदनगर, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, लातूर, माजलगाव, बीड, परळी, पैठण, सिल्लोड, लोणार या भागात मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच बुलढाणा, चिखली, खामगाव, शेगाव, अकोला, मूर्तिजापूर, दर्यापूर, कारंजा, वाशिम, अमरावती, अचलपूर, वरुड, मोर्शी, वर्धा, यवतमाळ, दारव्हा, डिग्रस, पुसद, हिंगोली आणि उमरखेड या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर या भागात हलका ते मध्यम स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक ९ जुलै रोजी रत्नागिरी, राजापूर, सातारा आणि मालेगाव करता ऑरेंज अलर्ट राहणार आहे. रत्नागिरी आणि राजापूर व आसपासच्या परिसरात ढगफुटी स्वरूपात पाऊस होण्याची दाट शक्यता आहे. तसेच मुंबई, पुणे, पालघर, नाशिक, जळगाव, धुळे, कोल्हापूर, सातारा, सोलापूर, नांदेड, छत्रपती संभाजीनगर आणि मालेगाव या भागातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. तसेच बुलढाणा, अकोला, शेगाव, वाशिम, कारंजा, अमरावती आणि पूर्व विदर्भातील बहुतांश भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. महाराष्ट्राव्यतिरिक्त गुजरात, कर्नाटक, आंध्र प्रदेश, तामिळनाडू, ओडिसा, पश्चिम बंगाल, मध्य प्रदेश या राज्यातसुद्धा मध्यम ते भारी स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, दिनांक 10 जुलै रोजी दुपारनंतर महाराष्ट्रातील मुंबई, नाशिक, नांदेड, लातूर, मालेगाव, छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर, सातारा, पुणे, रत्नागिरी तसेच पश्चिम आणि पूर्व विदर्भातील काही भागात हलक्या स्वरूपात पाऊस राहणार आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ आपणास आवडल्यास हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यापर्यंत पोहोचण्याकरता शेअर करा. तसेच या व्हिडिओला लाईक करा आणि आपले काही प्रश्न असल्यास कमेंट करून अवश्य विचारा. आणि या चॅनलवरचे नवीन व्हिडिओ आपणापर्यंत पोहोचण्याकरता ॲग्रिकल्चर अँड हवामान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद शेतकरी बांधवांनो तसेच यूट्यूब चाहत्यांनो.